नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर थेट स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज प्लॅन आपला आहे सावर्ड्याला जायचा, बहिणीकडे भाच्याला बघायला. तर निघू, आता निघतोयच आहे आम्ही. भाऊ भाऊ वगैरे भाकरी वगैरे खातोय. आणि हे आपलं जुनं घर. तर इकडे काका वगैरे असतात. आणि हा इथं ढापणे गोप्रो वगैरे घेऊन तयार झालाय. आणि हा गोलू आणि हा दुसरा गोलू
ओ चला इथं नको, तो नांगू आहे.
आणि तो नागडा आहे, त्याच्यामुळे वहिनी बोलते तो नंगू आहे.
नाही काय दाखव
आणि गोलू इथे भाकरी खात आहे. गोलू, कोण कोणी दिली भाकरी तुला?
इकडे दाखवूच नका म्हणून.
आणि इकडे दुसऱ्या साईडला दाखवू का?
डेंजर झोन मध्ये
डेंजर. चला मग आता निघूया. तर आता आपण निघालो तर आपली फोर व्हीलर पण तयार आहे, मर्सडीज. आणि ही दुसरी Audi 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 three point O. तर आता आज आपल्याबरोबर अजून दोन माणसं आहेत. एकच आहे काय? हा आपला भाऊ तेजस माजरेकर. आणि आपण या रिक्षाने चाललोय आज. तर चला बघू पुढे आता प्रवास कसा होतोय. मित्रांनो, आपण निघालोय. आपल्याबरोबर मेन माणूस आलाय. जर तो नसता आला त्याचा संध्याकाळी बरोबर मी कार्यक्रम लावला असता, एवढं शंभर टक्के होतं. थोडा नाराज होतो पण जाऊ दे, आता आलाय ना. आता आपण उतरलोय. आता आपण आलोय फुणगूस ब्रिजच्या इथे. ह्यांना चाय प्यायची तलब लागली पावसातनं. आता चाय वगैरे नाश्ता वगैरे काय थोडासा करूया, कारण बहिणीने पण नाश्ता बनवलाय घरात. तर आणि इकडे बघू शकता फुल पाणी लोड झालंय नदीला. आता यांची चहा वगैरे पिऊन झाले, मी ते काय चहा वगैरे पित नाही. आणि आता निघालो.
तर मित्रांनो आता आलो आहे तुरळ हरेकरवाडीत, म्हणजे त्यांच्या हायवेला आहे आणि इथे स्वयंभू गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आपण कोकरे गावात इथे एक गरम पाण्याची कुंड आहे, तर ती बघण्यासाठी आलो आहे आपण. आणि मित्रांनो पाणी वगैरे बघू शकता, कंटिन्यू पाणी आणि खूप गरम वाफा वगैरे निघतात. पोचलेलो आहे आपण सावर्ड्यात बहिणीच्या घरी आणि बहिणीला पेस्ट्री आवडते तर पेस्ट्री घेतले. चला मग आता समोरच भाऊजी हसतायत बघून. कधी उठला नसतो, आल्यावर झोपलेलाच असतो, आज उठलाय आणि बघतो आता ओळख झाल्यावर येईल. हसला हसला म्हणजे हाय, ओळखतोय ओळखतोय. आणि हे भाऊजी, हे झाडे आणि
ए गाव काय आणलंयस हे?
बघ खोलून,
केक. कल्पू
तिला पेस्ट्री आवडते तर पेस्ट्री आणले.
ब्लॉग बनवतोय.
चला मग आता भाच्याला भेटतो. आता निघालोय भाच्याला भेटून. तर आत्ताच आलो मी सावर्ड्यातून जाऊन भाच्याला बहिणीला वगैरे भेटून आलोय. तर आत्ता आलो आम्ही जाकादेवीत. आता चाललोय ओरीत ताईला भेटायला मधलेवाडीत. तर आता ताईसाठी काहीतरी घेऊया आपण खायला वगैरे. आणि आत्ताच हे मिसळ आत्ताच मिसळ पाव खाऊन आले तिकडनं बहिणीच्या घरातनं. आता यांना भूक लागली, समोसे पाव खायला यांना समोशाची भूक लागली.
सेव समोसा म्हणतो पंधरा रुपये. काय करशील?
मग आता खाऊया. आता भेटूया आपण थोड्या वेळात ताईकडे गेल्यावर. आता आलेलो आहे ओरी मधलीवाडीत ताईकडे. तर इथे भाऊजी गणपतीचं काम करतायत. तर थोडं फिनिशिंगचं काम चालू आहे. आणि हा भाचा तो पण थोडा थोडा आता काम शिकतोय, तर शिकेल, अजून बारका आहे तो, त्याच्यामुळे शिकेल तो, तो हळूहळू शिकेल. तर इथे बघू शकता
मामाकडे जायला आवडतं.
त्याला फक्त मामाकडे जायला आवडतं, बाकी तो फक्त फिरायला लागतं त्याला. काय तनु? होय होय. ही आपली पाटी बघू शकता, आपली सान आहे. इथे आपली पालखी वगैरे बसता. आणि हा माझा छोटासा माजरे गाव. तर आणि ह्या ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया. असेच.